सासूबाई, संक्रांतीसाठी मी एक उखाणा तयार केलाय, घेऊ का? हो, घे ना माय. 8 एका 8, 8 दुने 16, 8 एका 8, 8 दुने 16. सुरेश रावांचं नाव घेते, सासूबाईंचा माझ्या फक्त 1500 वरच डोळा. अगं सुनबाई, मी पण घेते एक नाव. डॉक्टरनं दिलं इंजेक्शन, चोळायला दिला कापसाचा बोळा. डॉक्टरनं दिलं इंजेक्शन, चोळायला दिला कापसाचा बोळा. आमच्या आहोंचं नाव घेते, भवाने तुझ्या 1500 साठी माझ्याच लेकानं केलेत ना कागदपत्र गोळा.
ह्याला मंगळसूत्र असे बोलतात. ह्याला धारण केलं की नवऱ्याच्या मागे असणारा मंगळ आम्हा बायकांच्या मागे लागतो आणि नवऱ्याची सगळी सूत्रे हे आम्ही आमच्या हाती घेतो.
त्या शिक्षण.
हे घ्या, वाचा.
काय?
वाचा की.
तू जर आमच्या मुलीचा पाठलाग करणं सोडलं नाहीस तर तुला जीवन सोडणार नाही. <laughs> अगे साते, हे ना कोण कोणाला तर धमकवा लागले.
कोण कुणाला धमकवायला नाही, ते तुम्हाला धमकवायले. कधी सुधारणार आहोत तुम्ही? तुम्हाला असं धमक्या घरपोच यायला लागल्या की तुम्हाला काय झालं तर आम्ही काय करणार आहे?
स्वाती, तू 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 टेन्शन घेऊ नकोस ग, तू रडू नकोस ग. मला मला माझी चूक कळल्या. अगं अगं रडू नकोस की ग, तू रडू नकोस. मी परत असं करणार नाही ग. ऐक स्वाती, एक प्रॉब्लेम आहे.
काय?
अगं ह्याच्यावर काय नाव गाव लिहिलं नाही, कोण पाठवलंय चिठ्ठी, पण मला कसं कळणार की कुठल्या मुलीचा पाठलाग करणं सोडायचं आहे?
माणसाचा जेव्हा पापाचा गडा भरतो तेव्हा माणसाचं लग्न होतं, मग जित्ता यम घरात येतो. अय, काय बोल राहिले म्हणालच मेंटल झाले काय? अव मी पहिल्यापासूनच मेंटल आहे. हुशार असतो तर तुझ्या संग काय लग्न केलं असतं? म्हणजे तुम्हाला कटरीना कॅपच भेटणार होती. भेटली असती, पण घरच्याने लवकर लग्न लावून दिलं मग स्वतःच्या पायावर उभं राहायच्या आधी. लवकर काय याचं, 30व्या वर्षी लग्न झालं तुमचं, केस ढवळेचे तांबडे झाले. अव पोरीची लाईन लागली होती माझ्या संग लग्न करासाठी. इतकं बी फेकलं नाही पाहिजे माणसानं. अव मीच भेटली नसते तुम्हाला, पण माझ्या लग्नाच्या आधी 10-12 लपडे होते ना, म्हणून तुमच्या गळ्यात गुंतून दिलं मला. लग्नाच्या आधी तुझे 10-12 लपडे होते, मग तुम्हाला काय वाटलं 5 लाख रुपये हुंडा का दिला माझ्या बापानं?
ओ, मला पतंग आणून द्या.
पण तुला पतंग उडवायला येते का?
अहो, तुमची मी झोप उडवले आणि पतंग काय चीज आहे?
मेरी तरफ से आपके पूरे परिवार को हैप्पी मकर सकर, हैप्पी सकर मकर, हैप्पी क्रांति, हैप्पी मरांती, हैप्पी क्रांति मरांती, हैप्पी खिचड़ी। आप सभी को मेरी तरफ से हैप्पी खिचड़ी।
आम्ही तुमचा खून करू, आम्ही तुमच्यावर बॉम्ब टाकू, यापेक्षा मोठी धमकी माहिती का काय असते? या तुम्ही घरी, बघतेच तुमच्याकडे.
बायकोला तिळगुळ देणं ही तुमची श्रद्धा आहे, पण बायको तिळगुळ खाल्ल्यावर तुम्हाला गोड बोलन ही तुमची अंधश्रद्धा आहे.
अंधश्रद्धा.
सांची पप्पा.
हा बोल, काय म्हणालीस?
माझी आजी म्हणते की माझी आई जेव्हा लग्न होऊन घरी आली की नाही तेव्हापासूनच लक्ष्मी आली म्हण. लई भाग्यवान आहे म्हण माझी आई, माहित आहे की?
हिंग कडू हेंडगा, आणि माझ्याच घरामध्ये का बरं साडेसती आली की?
हे आजकालच्या नवऱ्यांचं कसं झालंय, घरामध्ये लक्ष्मी बॉम्ब आहे पण त्याला बाहेरची फुलझडीच आवडते.